मला म्हणती कट्ट्यावर यायचं नाही, आज कट्ट्यावरच बसणार आहे इथं सावलीला निवांत. काय हिजे काय कोणी इथं मला काय पैसा देऊन मॅच घातलं की पैसे या बिन घराला, का कुठनं उचलू बिचलू आणि घातलं, का कुठनं कष्ट करून घातलं? मॅच बांधले की माझं बिन रकात आटलेच की ह्या घराला. आ मिस्त्री हाताखाली राबतच होतो की, इटा दिले त्या भिजवून, सिमेंट कालवून दिले, अजून काय हे? ही सगळं मी दरवाजी बिरवाजी खिडक्या ही पत्र मॅच पळवून पळवून केलं की. आणि मला म्हणती वर काट्यावर यायचं नाही, म्हणजे हिचं जिथं तिथं दांडगावच करायचं आहे. हिच्यागत झोपून खाऊ द्या सगळं, म्हणजे घर सारखं डंकाला लागल. फिरताय ह्याच्या नावावर त्याच्या नावा खाली आपलं फिरताय. मग तुला भिवून आम्ही बसू का इथे एका जाग्याला? आम्हाला जकडे मिळणार तकडे आम्ही जाणार. तू का आमच्या मागं लागली हात धुवून? तुला स्वतःला काय करणार नाही, आम्ही आणतो ते जेव्हा खा की आपली तू. तुला आयतं खायला वाटलं तर पाहिजे काय तर. कट्यावर न व्हा बाजूला म्हणते, ये कट्या उचवा उठला उठवायला सांगतो मग. लगा आणि मिळलं ना ही फरशी बसवायला, ही करायला, चौकडी बसवायला, दरवाजी खिडक्या. आ महिना 2 महिने येरदारे घालतो इकडं तिकडं सारखं गवंडे हाताखाली. ही काय विसरलीस का? म्या बांधून माझ्यावर जाणे आहे. मग ही कुठल्या पुस्तकात लिहिलं ही? किती उलटा न्याय म्हणा लागल का? तुझं आपलं ऐकून घेते ती मग पाकच तू आमच्या डोक्यावर चढायला लागलीस. तू आता गेली ना, या घरात ठेवले ना तुझा पसारा सगळा, बघतो मग. आम्हाला कांबरून बी दिली नाही ती सगळं, एक का दोन ब्लँकेट तेवढी दिली ती, सगळं ब्लँकेट बिंकेट सगळं हिने घेतलं या. हाय उकाडा बे, मी नवीन आणील. आता काय उकाडाच आहे, उघडं झोपलं तरी काय टेन्शन नाही. मी थंडी वाजायला लागली का नवीन आणणार 2-4 ब्लँकेट, सगळं घे तुला. तू तर सुखी राहते का बघू. आमचं जेवढं आजपर्यंत आहे तेवढं सगळं तुला घे, पर एवढं लक्षात ठेवू, पचत नसतंय लोकांचं किती जरी लुबाडलं ते पचत नसतं, तेवढ्या पुरतंच तुला असतंय. आणि तुला आता कसं झालं, आयतं खायची सवय झाली, आयतं कष्ट करायला नका झाले तुला. आयतं गुरु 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 करून आयतं नुसतं खायचं. पूर्वीला गुरगुर करायचं, नवऱ्याला गुरगुर करायचं, मला गुरगुर करायचं, आणि राजा बनाय बघती अशी आमच्यावजा बॉडीगार्ड असल्यागत. पण नाही तुला कोण भेट नाही, तू वडून टाका आम्हाला इथनं, आम्ही इथनं उठतच नाही, मी तर उठत नाही, बाकी सगळी गेली तर मी तर आज इथनं उठत नाही. तुला काय करायचं ते कर.
आणि मग ती घर बांधू देत नाही. कसं बांधू देत नाही? मग तू राहा त्या खालच्या घरात. आ लेकरं यायचे, मग तुझ्या घरात काय आम्ही करू काय? घर बांधणार की तुला फुटका मनी पण घेणार नाही, मोबाईलचा तुकडा पण घेणार नाही, पण घर बांधून धावणार. आणि तुला एवढंच नवं, हिथून पुढं तुला माझ्याकडून काहीच भेटणार नाही. काय म्हणजे काहीच, एवढा तुकडा सुद्धा भेटणार नाही तुला कधीच नाही उभ्या आयुष्यात. तू स्वप्नात सुद्धा बघ, आता आपल्याला काहीच भेटत नाही एवढं लक्षात ठेव. काय म्हणजे काहीच नाही, माझ्याकडून तर तुला काय भेटणार नाही. तू किती जरी आशा केली, काय केली, आणि इथून पुढं तू मला गुळमाट जरी बोलली ना तरी पण तुला घेणार नाही, कारण तू आमचं लय अपदा केली आहेस, जिंदगी नुसती मुश्किल करून ठेवली आहे. आम्हाला अडचण आली का आम्ही बांधणार, गवंडी सांगणार, मिस्त्रीला जाऊन आणणार सांगू येऊन. सांगोल्या मिस्त्री आपला शब्द मोडत नाही. 5000 रुपये त्याला जास्त देणार, पण त्याच्याकडूनच घर बीर बांधून टकाटक किचन सहित काढणार. येतो पुन्हा त्या घरात तुला सांगतो. मग राजू तो घेतले ना, आता कब्जा केलाय ना यात, कपडे सहित घेतली ना तू, तू आता ह्याच घरात राहा. आता पलीकडं चांगलं केलं का पलीकडं अजिबात पाऊल सुद्धा ठेवायचं नाही. तिकडं बघायचं सुद्धा नाही डोकून काय काय सिस्टीम केली ह्या घरात म्हणून, कळलं का? नाही जमलं तर वरच्या घरात जाऊन राहायला आम्ही तिकडं, तिथं ये पुन्हा सांगतो तुला. तुझी चूक नाही ग, ती कसं झालंय तुझ्या अंगात ती वारं शिरायला लागले, ती वारं तुला सुचू देणं झालंय, पण ती वारं लय दिसायचं असतंय, एवढं लक्षात ठेव. आम्हाला रात्रात झोपा लागणार त्या. काल येऊभर गेलो तकडं सलगऱ्याला, का तर 2 रुपये भेटते आपल्याला कुठं तर होईल म्हणून. तसं तू काय करतेस आमच्याकडं? तू हाही इस्कूट करायला लागलीस. काल डब्या तो तर डब्यावर ठेवलेले पैसे घेतले तर गारी गार खाल्ली, आमच्याच पैसे गारी गार खाल्ली की गारी गार घेऊन खाल्ली काल. डब्यावर आम्ही पैसे 40-50 रुपये ठेवलं होतं, ती 40-50 रुपये गारी गार, आणि मग ती पोराने खाल्ली. पोरं एवढे 50 रुपये गारी गार खाल्ली. आ पोरांच्या नेमतार खाल्ली असतील हेनच कोण आहे इथं बघायला?
आमचा तू एक घास तर खाते, पण आम्ही तुझा एक घास सुद्धा खात नाही. तरी पण तू आमच्या गुर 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 करती या. बरं आज अजिबात ह्या काय इथनं उठत नाही. पोरानो, ए पोरानो, त्या भरून आणणार मला एक अनागार. मी डेरा आणला या, मी 500 रुपयाचं दोन डेरा आणलं आणि त्या डेऱ्यातलं ही पाणी पिती या. आणि मग ती मी तुमच्या मेंद्यात नाही. अरे मेंद्यात नाही, मग आम्ही आणलेल्या वस्तू तर मेंद्यात आहे ना तू. तुला एवढंच कळतंय सगळं, कांपूर्ण बिंपूर्ण बळकावायला लागते, बळकवते तर तू सगळी वाहिलच राहील ना. तू आमच्यातलं काहीच घेऊ नको. का ग,
काय?
काय बघतीय? कुठनं आली? कुठनं आली?
कुठनं येते? काम धंदा करून आले. कुठनं आली?
आली बघा दोन दोन ही वैतागली आता. बघते माया तोंडाकडे रखा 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 रखा. तुम्हाला सांगतो, अजून अन्न खाल्लं नाही. तिचं म्हणणे माझ्या पोटाला अन्न कधी मिळायचं. आता धुणं ही लोड हाय, पोरांचा लोड हाय. तिच्या पोरा तिला धुत, तिच्या पोरांचा धुत बसलो तू नाही मरशील गळगून तू.
तिच्या नवऱ्याचं बी दूध आहे की मग नवरा कशाला घेतलाय तिला तुम्ही इकडे? तिचा नवरा कशाला घेतला इकडे मग तुम्ही?
तू गळा का होईल तुझ्या शरीराचा.
एवढीच बायकोची काळजी आहे तर नवरा कशाला तिचा घेतला इकडे? आ तिचं तिला एकटीला खायला तिकडं सुकवायला सोडताय या.
ती पोरं बिरं तिच्याकडे जाऊ दे, ती ती पोरं जाऊ दे तिच्याकडे. काय लोक म्हणायची म्हणू दे, ती ती पोरांना बाकी देऊ नको.
पोरं जाऊ दे. हा शहाणा दिसता की. पोरांना भाकरी देऊ नको काय तुम्हाला असली शिकवण आहे का म्हणते मी.
शिकवण मग आता तिला मोकळी सोडली म्हणते की मग.
मोकळी सोडली म्हणजे असं बी ती वायला एकटीला वायला देताय, तिला वायला राह म्हणताय.
ती बाजार पीठ घेते आपण केलेलं त्यात मिठी.
मग ती एकटी म्हणल्यावर घेणारच किंवा तिचा परपंच नवरा पोरं तिचे असं ती कशाला घेते या?
काय कुठं याडच लागलं या.
तुम्हाला बाबाला फुटायचं नाही आणि त्या बिचारला वायला काढून द्यायचं.
टोकर माझं म्याड होऊन गेले.